अरे हेच बोल ना, तुला जे म्हणायचंय ना ग्रामपंचायतच्या कुठल्या जागा.
उपोषणाला पाठिंबा दिलाय भाजप, भारतीय जनता पार्टी इथं पाठिंबा द्याय ना राष्ट्रवादी तुम्ही.
सर्वांना उद्या साजऱ्या होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. नीरा हे कमी क्षेत्रफळाचं गाव आहे, जास्त क्षेत्रफळ या गावाला नाही. त्यातच निरेत कमी क्षेत्रफळ असल्यामुळं पंचवीस हजाराच्या पुढं लोकसंख्या गेली पंचवीस हजाराच्या पुढं लोकसंख्या गेली गेलेली आहे. मी सतरा तारखेला बी डी ओला पत्र दिलेलं आहे की नीरा बाजारतळा बाजारतळ आणि बाजारतळाच्या लगतचे रस्ते ह्यात जे अतिक्रमण झालेलं आहे ते खात्री करून काढून टाका. हे कशासाठी दिलेलं आहे तर नीरा बाजारतळाला बाजारतळाची जागा पुरत नाही, परत आणखी कुठेही सार्वजनिक उपक्रमाकरता जा जागा शिल्लक राहिलेली नाही, बाजार ने रस्त्यावर आलेला आहे आणि जरी वेळीच यावर लक्ष दिलं नाही तर काही दिवसांनी बाजारसुद्धा बंद होऊ शकतो. आणि हे कोणाच्याही व्यक्ती देश देशापोटी हे आंदोलन नाही किंवा हे पत्र दिलेलं नाही, हे कुठंतरी सार्वजनिक चांगला उपक्रम व्हावा म्हणून हे पत्र दिलेलं आहे. तरी त्यांनी ग्रामपंचायतीने त्यांचं जरी त्यात अतिक्रमण आलं असेल तरी ते काढून टाकावं आणि इतर कोणाचे आले असेल तरी ती काढून टाकावी यासाठी दिलेलं आहे.
असे किती ग्राम अतिक्रमण बाजारतळावर झालेले आहेत का, याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? किंवा ही अतिक्रमण झालेली आहेत हे तुम्ही कशावरून ठरवलं?
हे नक्की अमक्या एखाद्याचं अतिक्रमण झालेलं आहे हे निश्चित आपल्याला ग्रामपंचायतीने त्या लगतच्या रस्त्याची मोजणी करून घेतल्याशिवाय हे आपल्याला समजणार नाही.
आज आपल्या नीरा शिवतक्रार ग्रामचे ग्रामस्थ आदरणीय टी के मामा जगताप यांनी जो अतिक्रमणाच्या विरुद्ध उपोषणाचा अस्त्र उपसले आणि ते आज उपोषणाला बसलेले आहेत, तर खऱ्या अर्थाने तसं पाहायला गेलं तर नीरा गाव आणि शिवतक्रार गाव तसं बघितलं तर या गावाचा गावठाणाचा प्रश्न लय मोठा आहे. या ठिकाणी असतानाच गावाचं क्षेत्रफळ कमी आहे गावठाणाचं. हा कित्येक वर्षापासूनचा प्रश्न आहे की तो गावठाणाचा प्रश्न मिटलेला नाही. आज जे मामांनी बाजारतळाच्या बाबतीमध्ये जे उपोषण करायचं ठरवलं तर ते तसं पाहिलं गेलं तर ते अगदी बरोबर आहे, कारण त्या ठिकाणी जी बाजाराची जागा आहे ती आधीच अपुरी आहे, त्याचं क्षेत्रफळ नक्की किती आहे हे ग्रामपंचायतने आपल्याला सांगितलं पाहिजे. तदनंतर त्यामध्ये जे श- आजूबाजून जे रस्ते आहेत, मराठी शाळा असेल, पोलीस स्टेशनमधून येणारा रोड असेल, वालचंद हॉस्पिटलसमोर येणारा रोड असेल, तर या ठिकाणी जे सगळे रोड आहेत ते ग्रामपंचायतच्याच जागेतून गेलेले आहेत. मग मा जे मामांनी हे उपोषण केलेलं आहे तर त्या उपोषणाच्या माध्यमातून ग्रामपंचायतीने आपल्या जागेचं मोजणी सरकारी करून आपल्या जागा फिक्स करून त्या जागेमध्ये जर खाजगी कोणाचं अतिक्रमण असेल तर ते काढलं पाहिजे. अगदी खाजगी म्हणतोय, त्याचबरोबर स्वतःचं असेल किंवा अजून दुसरं कोणाचं असेल, सगळ्यांचे अतिक्रमण काढून या निरेतील सरकारी जागेंचं श्वास मोकळे केले पाहिजेत, एवढीच आमची विनंती राहील. आणि या मामांच्या उपोषणाला मी नीरा शहर शिवसेनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो. धन्यवाद.
प्रथमतः सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. उद्या सव्वीस जानेवारी तमाम भारतीय वासींना प्रजासत्ताक दिनाच्या मंगलमय शुभेच्छा देतो. आज आदरणीय टिकेमामा जगताप सामाजिक कार्यकर्ते निरेच्या विकासासाठी व निरेच्या धडपडण्यासाठी सामाजिक म्हणून काम करीत असतात नेहमी, कारण त्यांना एखादी गोष्ट जर घेतली तर तडीस लावणारे हे आपले सामाजिक कार्यकर्ते टिकेमामा. आज आमचे मित्र मागं बसले जेदे साहेब. जेदे साहेबांनी आत्ता सांगितलं की एक दोन महिन्यापूर्वी एक यु युवक गेला डोंबारी समाजाचा, बहुजन समाजाचा, तो अपघातामध्ये रात्री पावणे झाला, तो अपघात झाला. त्या अपघाताला कारणीभूत नीरा ग्रामपंचायत आहे आणि सतरा उमेदवार आहे आणि विथ तो अधिकारी आहे. जर तो भूखंड जर तो भूखंड जर व्यवस्थित अतिक्रमणामध्ये नसता तर तो रोडला बाजार नसता आला आणि युवक गमावा लागला नसता. तर आमचं एवढंच ग्रामपंचायतला म्हणणं आहे की जे तुमची जागा आहे ही पत्र तयार करावं मोजणीचं आणि लवकरात लवकर द्यावं ह्यांना, आणि जे जे जागा अतिक्रमण केलं आहे ते जागा मोकळी करून लवकरात लवकर नीरा ग्रामपंचायतच्या जनतेला त्याचा मोकळा श्वास घ्यावा अशी आमची विनंती आहे. मुद्दा नंबर दोन की मामा ही कुणाच्या विरोधात बसले नाही आहे, मामा फक्त बसल्यात निरेच्या ग्रामस्थांच्या साठी बसल्यात, विकासासाठी. कारण मामांचं म्हणणं आहे की दोष नाही आहे कोणाबद्दल. मामांनी अठरा बारा दोन हजार एकवीसला ही पत्र दिलं आहे, त्या पत्राची दखलच ग्रामपंचायतने अजून घेतलं नाही आणि आत्ता दोन हजार चोवीस आलं आहे तरी पण दखल घेतलं नाही. ह्या संदर्भात मामा मामा बसल्यात. आणि जेव्हा जेव्हा हे सामाजिक करते कार्यकर्ते निरेमध्ये अशा कुठल्या गोष्टीला बसल तेव्हा आम्ही पूर्णपणे आमचा सर्व आम्ही एकमेक पाठिंबा असतो. आणि मामांना मीडिया लागत नाही, मामाच मीडिया, मीडियाच्या बातमीतून मीडिया तयार करतात. ते आज मला मामांनी दाखवले, सगळे पत्रकार गोळा केल्यात. मामां असाच आम्ही सर्व पक्षांचा तुम्हाला कायम पाठिंबा असेल आणि इथनं पुढं जे ज्या तुम्ही अन्यायाचा आवाज उठवताल तेव्हा तेव्हा आम्ही तुमच्याबरोबर असेल आणि पूर्णपणे आमचा पाठिंबा ग्रामस्थ म्हणून. धन्यवाद.
आज नीरा शिवतक्रार गावामध्ये टी के जगताप उर्फ मामा यांनी नीरा शिवतक्रार गाव गावाचा जो बाजारतळ आहे आणि त्या बाजारतळावरती जे काही आक्रमण अतिक्रमण झालेले आहेत आणि ते हटवण्याचं जे काम आहे ते खऱ्या अर्थाने ग्रामपंचायतीचे होतं. वारंवार ग्रामपंचायतीला दोन हजार बारापासून ते दोन हजार आज पंचवीस उजडले, मामा त्याचा पा पाठपुरावा करतात, परंतु अद्याप ग्रामपंचायतीने त्याच्यावर ठोस असा काही निर्णय घेतलेला नाही आहे. तर हा निर्णय घेण्यासाठी शेवटी त्यांना उपोषणाचा मार्ग पत्करावा लागला. ही खरी शोकांतिका आहे. आणि ज्या वरती ज्या ज्या अतिक्रमणं होत आहेत त्यांच्यावर आजपर्यंत कुठल्याही प्रकारची नोटीस बजावण्यात आलेली नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या गावची हद्द किती आहे बाजारतळाची हेही ग्रामपंचायतीला निश्चित सांगता येत नाही. तरी खरं खऱ्या अर्थाने ग्रामपंचायतीची शोकांतिका आहे. वारंवार आम्ही आमच्या ग्रामसभेत येऊन आम्ही गावकरी आमचा विषय मांडत असतो, परंतु तो विषय गांभीर्याने घेतला जात नाही किंवा गावकऱ्यांना ते विश्वासात घेऊन कुठल्याही प्रकारचा मार्ग काढण्यास तयार होत नाहीत. त्याच्यामुळे आज आंदोलनकर्त्यांना उपोषण करण्याची या ठिकाणी वेळ येत आहे. तरी मी निराग्रा नीरा शिवतक्रार ग्रामपंचायतीला विनंती करतो की जे काय आंदोलनकर्ते आहेत ते स्वतःच्या ठेकेदार किंवा ठे कुठं कॉन्ट्रॅक्ट मिळवायचं नाही आहे आम्हाला, आम्हाला आमचं गावाचं हित जपायचं आहे. कारण हे गाव स गाव अतिशय लोकसंख्येने भरभराट वाढ वाढ होत चाललेली आहे आणि बाजार तर कुठं अतिक्रमणामुळे अपुरा होऊ नये आणि हा ज्या जेणेकरून हा बाजार तर दुसऱ्या गावाला जाऊ नये हीच आमची अपेक्षा आहे. इथला रोजगार टिकावा, बाजार तर इथला चालावा हीच आमची इथं आंदोलनकर्त्यांची अपेक्षा आहे. म्हणून टी के मामा जगताप यांनी जे आंदोलन केलं आहे त्याला आम्ही सामाजिक कार्यकर्ते सचिन मोरे म्हणून पूर्णपणे त्यांच्या त्यांना पाठिंबा देत आहोत.
टिके मामांनी जे आत्ता त्यांचं म्हणणं व्यक्त केलं की नीरा गावामध्ये बाजारतळाच्या भूखंडावर खाजगी अतिक्रमण आहेत, हे खरं तर वर्षानुवर्षे निरेमध्ये वाढत चालले. निरेची लोकसंख्या जर बघितली आज पंचवीस हजाराच्या आसपासची लोकसंख्या आणि शेजारची गावं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाजाराला येत असतात आणि त्यांची खरं तर कोंडी होती तिथं. टिके मामांनी मांडलेला विषय हा तंतोतंत खरा आहे आणि गावाला, ग्रामस्थांना, आम्हाला सगळ्यांना न्याय भेटला पाहिजे. आम्ही जर बघतो येता जाता तर बाजारकरी हे रस्त्यावर बसून त्यांचा माल विकतात. ह्या जर जागा मोकळ्या झाल्या तर त्यांना रस्त्यावर बसावं लागणार नाही. पाठीमागं एका गोपाळी बांधवचा त्या ठिकाणी तिथं जरा अडचणीचे विषय असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. उद्या एखाद्या माझ्यासारख्या शेतकऱ्यावरसुद्धा ती पाळी येऊ शकते, तर ह्याला कोण जबाबदार राहणार आहे? उद्या ग्रामपंचायत जर विचार केला तर ह्या ग्रामपंचायतीने खऱ्या अर्थाने या सर्व मामांची किंवा जे काय इथं उपोषणाला बसतील या सर्वांची दखल घेतली पाहिजे आणि गावाला न्याय दिला पाहिजे. आत्ताच फडणवीस साहेबांनी गडकोटा गड किल्ल्यावरचे अतिक्रमण हटवण्यासाठी निर्णय घेतलेला आहे. त्याचाच एक भाग समजून या गावातसुद्धा अतिक्रमण हटवले पाहिजे. म्हणून या गावाचा एक सजग नागरिक, एक सजग कार्यकर्ता म्हणून, भारतीय जनता पार्टी निरा शहराचा अध्यक्ष म्हणून मी माझ्या शहराच्या वताने वतीने टिके मामांचा जो आत्ताचा जो विषय आहे त्याला मी जाहीरपणे पाठिंबा देतो.
नमस्कार. आज या ठिकाणी तुळशीराम जगताप यांनी जे बाजारतळाच्या विषयी म्हणजे बाजारतळालगतचे असणारे रस्ते आणि बाजारतळ या परिसराच्या ठिकाणी जे काय भूखंड घोटाळे आहेत तर त्या संदर्भामध्ये या ठिकाणी उपोषण केलेलं आहे. तर त्या उपोषणाला स्वतः मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी पाठिंबा देत आहे. तर या ठिकाणी असं एक माझं एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून म्हणणं आहे की मौजे निरा शिवतक्रार या ठिकाणी जे काही सरकारी भूखंड आहेत त्या सरकारी भूखंडाचं ज्यांनी कोणी श्रीखंड खाल्लेलं आहे तर याची सगळी चौकशी होऊन ह्या बाजारतळा शेजारी जे असणारे भूखंड आहेत ह्याची मोजमापे करून त्याच्या शेजारील असणारे रस्त्यांची मोजमापे करून त्या ठिकाणी माझ्या माहितीनुसार काही अतिक्रमणं ग्रामपंचायतकडनं नजरचुकीने भले ते झाले असतील तर ती प्राधान्याने ग्रामपंचायतीने काढावी, कारण नंतर ना इतर लोकांची कोणाची अतिक्रमणं झाली असतील ही नंतर न काढावीत. प्राधान्यक्रम हा असा असावा, पहिलं आपलं स्वतःचं नीटनेटकं करावं आणि नंतर ना दुसऱ्यांवरती कारवाई करावी. ही एक या ठिकाणी मला आपले जी काय आपली ग्रामपंचायत आहे, आता साधारणतः या ठिकाणी सगळे सुशिक्षित पदाधिकारी आहेत, सगळे सुज्ञ पदाधिकारी आहेत, तर त्यांनी साधारणतः हा प्राधान्यक्रम ठेवावा. सगळ्यात अगोदर आपल्या ग्रामपंचायतच्या मालकीचे जे भूखंड आहेत हे भूखंड किती आहेत, याचं मालमत्ता पत्रक, ह्याचे प्रॉपर्टी कार्ड, ह्याची मोजमापं हे आपल्या रजिस्टरला आहेत का हे त्यांनी पाहावं, त्याच्या मोजणी करून घ्याव्यात. त्या ठिकाणी कुठले सार्वजनिक उपक्रम राबवता येतील, काय करता येईल हे त्या ठिकाणी पाहावं. त्या ठिकाणी कुठली अतिक्रमणं झाली असतील ती तातडीने त्यांनी कारवाई काढण्याची कारवाई करावी. नुसतं त्यांनी असे हवेत शब्द देऊ नयेत की बाबा आम्ही ती प्रोसेस करतो, आम्ही हे करतो, आम्ही ते करतो. आता आम्ही यापूर्वी बाजारतळावर एक रस्ता करताना हां एकवीस साली अठरा अठरा अकरा एकवीसला एक अर्ज दिला होता की त्या ठिकाणी एक दहा लाखाचा रस्ता करायचा होता बाजारतळालगत पूर्व पश्चिम रस्ता करणे असं त्या रस्त्याचं काम होतं. तर तो रस्ता करताना आम्हाला बऱ्याचशा अडचणी आल्या. तर त्या रस्त्यामध्येच जुन्या पद्धतीने एक त्या ठिकाणी गाळे बांधलेले आहेत. ते गाळे अक्षरशः म्हणजे एवढे विद्रूप झालेले आहेत, धोकादायक झालेले आहेत, पडायला झालेले आहेत. तर त्या गाळ्यांवरती कुठलीही कारवाई झाली नाही. उलट त्या गाळ्यांची एक चौकशी लागलेली आहे, त्या चौकशीचा फार सावळला गेलेला आहे. परंतु आज त्या बाजारतळामध्ये लोकांना बसायला जागा नाही आहे, जागा अपुरी पडते, परंतु ते गाळे काय अतिक्रमणचे गाळे काढण्यात आलेले नाही आहेत. तर आमची अशी विनंती आहे, ते सुद्धा अठरा अकरा दोन हजार एकवीस रोजी जे एक पत्र दिलं होतं त्या पत्रान्वये ग्रामपंचायतीने ते अद्यापही गाळे काढलेले नाही आहेत. याच्यामध्ये अनियमितता दिसते, हे अतिशय मी गंभीरपणे सांगतोय. तर कुठेतरी ग्रामपंचायतीने या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्यांच्या अधिकार क्षेत्रात हा विषय येतोय, तर त्यांनी रस्ते खुले केले पाहिजेत. त्या ठिकाणी शेतकऱ्यांना बसायला जागा मिळाली पाहिजे. अक्षरशः हा नॅशनल हायवे घोषित झालेला आहे, या नॅशनल हायवेवरती लोक बाजार करायला बसत आहेत. आता नदीपर्यंत बाजार जायची वेळ आलेली आहे. तर हे कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तातडीने नीरा ग्रामपंचायत यांनी याविषयी लक्ष घालावं. उद्या जर या ठिकाणी एखादा अपघात झाला तर त्याचा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा देखील ग्रामपंचायतवरती येऊ शकतो. ज्याने कोणी तो बाजार ठेका घेतलेला आहे त्याच्यावरती हा गुन्हा दाखल होऊ शकतो. एवढ्या गांभीर्याच्या या गोष्टी आहेत, एवढ्या गांभीर्याने या गोष्टी नीरा ग्रामपंचायतींनी घ्याव्यात. नुसतं त्यांनी बोलू नये, तर त्यांनी कृती करून दाखवावी, एवढीच विनंती. धन्यवाद.